अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये एका अंगणवाडी सेविकेला एका अनोळखी नंबरवरून फोन आला होता. त्यावरून तो व्यक्ती अंगणवाडी सेविकेला काय बोलला, कोणते प्रश्न विचारले, कोणती माहिती मागितली, एवढेच नाही तर तो व्यक्ती त्या लाभार्थ्यांच्या पालकांना सुद्धा फोन करत आहे. आपण या नंबरची माहिती गरोदर माता, स्तनदा माता यांना द्यायची आहे. त्यांना सुद्धा या नंबरवरून फोन येत आहे. तर हे नेमकं प्रकरण काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ प्रत्येक अंगणवाडी सेविकांनी बघावा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविकापर्यंत गेलीच पाहिजे. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया नेमकं काय घडलं. एका अंगणवाडी सेविकेला या नंबरवरून फोन येतो. आपण स्क्रीनवर बघत आहात, हाच तो नंबर आहे. याच नंबरवरून एका अंगणवाडी सेविकेला फोन आला होता. फोन आल्यानंतर अंगणवाडी सेविकेने फोन उचलला आणि समोरचा व्यक्ती म्हणतो, मी ICDS ऑफिसवरून बोलत आहे. मला आपल्याकडील माहिती हवी आहे. मी आपल्या मोबाईलवरती एक OTP पाठवलेला आहे, तो OTP मला सांगा आणि आपल्याकडील स्तनदा माता, गरोदर माता यांची माहिती मला सांगा. अशा प्रकारची विचारणा त्या व्यक्तीने अंगणवाडी सेविकेला केली. यानंतर त्या अंगणवाडी सेविकेला थोडा संशय आला, म्हणून त्या अंगणवाडी सेविकेने त्या व्यक्तीला कोणतीही माहिती सांगितली नाही किंवा आपल्या मोबाईलवर आलेला OTP सांगितला नाही. यानंतर त्या व्यक्तीने त्या अंगणवाडी सेविकेला कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली. यानंतर त्या अंगणवाडी सेविकेच्या लक्षात आले की हा कोणीतरी भामट्याने फोन केला आहे. तो माहिती विचारणारा व्यक्ती ICDS ऑफिसचा नसून दुसरा कोणीतरी आहे, हे पक्क त्या महिलेच्या लक्षात आले. त्यामुळे तिने त्या व्यक्तीला कोणतीही माहिती सांगितली नाही. यानंतर अंगणवाडी सेविकेने स्तनदा माता, गरोदर माता यांना विनंती केली आहे की आपल्याला जर एखाद्या नंबरवरून फोन आला, तो व्यक्ती आपल्याला आपली माहिती विचारत असेल किंवा मोबाईलवरून आलेला OTP मागत असेल तर कोणीही आपल्या मोबाईलवर आलेला OTP देऊ नका. स्तनदा माता, गरोदर माता यांना फक्त अंगणवाडी सेविकाच OTP मागत असते, ते पण आपल्या ओळखीची. त्यामुळे एखादी महिलासुद्धा तुम्हाला फोन करेल आणि OTP मागेल तर कोणीही त्यांना OTP देऊ नका. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. त्यामुळे प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे. आपल्याला जर अशा प्रकारचा फोन आला असेल तर हा व्हिडिओच्या कमेंटमध्ये आम्हाला सुद्धा फोन आला होता अशा प्रकारची कमेंट या व्हिडिओमध्ये करायची आहे. आणि जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. धन्यवाद.